गाईज, जय Maharashtra public and welcome to my new blog. तर आज दिवाळी आहे, सर्वांना शुभ दीपावली. तर आता आपल्या एरियामध्ये सगळ्या पोरांनी, लहान लहान पोरांनी किल्ले बनवले. तर आता तिकडे आम्ही जाणार आहे बघायला. तर त्याची लिस्ट बीट सगळी आता आली आहे आणि तिकडे जाऊ. मस्त किल्ले बनवले लहान लहान पोरांनी, ते बघू आणि तिकडे जाऊन आपण तुम्हाला दाखवतो तिकडचे किल्ले. आम्ही पहिल्या ठिकाणी पोहोचलेले आहोत आणि दाखवतो तुम्हाला, एवढा सुंदर बनवलेला आहे किल्ला.
सुरव्याच्या तेजानी, निधड्या छातीनी, दुश्मन गाडूनी आला माझा वाघ रे. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
काहीच तर पहिला आम्ही किल्ला बघितला, एवढा सुंदर होता. काय होतं त्याच्यात?
मस्त, एक नंबर होता किल्ला.
आणि चांगली माहिती पण दिली त्यांनी आपल्या किल्ल्याबद्दल. आणि आता आम्ही दुसऱ्या इथे जाणार आहे बघायला तो पण. आता तुम्ही ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि तुम्हाला असे किल्ले, कंदील आणि रांगोळी हे दाखवणार तुम्हाला आणि तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा मित्रांच्या.
शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यात आहे. कोणत्या? पुणे जिल्ह्यात.
सगळं न्यूजपेपर.
इको फ्रेंडली आहे तुमचा. पण आता हे
जय शंभू राजे, जय शिवराय, जय शंभू राजे, जय शिवराय, जय शंभू राजे, जय शिवराय, जय शंभू राज. हुंकार भरे बादल गर्ज गर्ज तलवार उठे, बिजली कड़के कड़के बग दर्द जहाँ धरती ऊजे दूजे पड़कार मराठा बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ रण जीते. इधरे माते सूरज सा छत्रपती वीर शिवा चमके, हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाज शिवाजी, नाकी केसरिया की लाज शिवाजी, हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाज शिवाजी, नाकी केसरिया की लाज शिवाजी. हे मुठभर घेते मावळे सोबती, नाय पायला जाती पाती, लढले मातीसाठी, भाटला कोल्हाना नाय चालू दिल्या कुती नीती, मुघलांच्या उड फडकवला भगवा मुघलांचा बाप राजा माझा राजा माझा सूर्यावर तेज होता राजा माझा राजा माझा, हर हर घरी गाजा वाजा गाजा वाजा हर हरी उभा केला स्वराज्य माझा, विजय तिलक कडे भाल रहे, सारी ममता थारी ढाल रहे, लाज बचाना माटी री कहे जीजाबाई शिवाजी से, जब तक तू तेरी सास रहे, परकारी शरण में काल रहे, लड़ना जब तक प्राण रहे, कायम वतन स्वाभिमान रहे, हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी.
धन्य जन लाज शिवाजी नाकी केसरिया की लाज शिवाजी, हे तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी होई धरा. धन्य जन लाज शिवाजी नाकी केसरिया की लाज शिवाजी. जय शिवराय जय शंभू राजय, जय शिवराय जय शंभू राजय, जय शिवराय जय शंभू राजय, जय शिवराय जय शंभू राजय. लढ दिल्या शौर्याच्या लिली गाथा इतिहासाची भर दिल्या मोठी मोठी सनाईचा उघडा. लढ दिल्या शौर्याच्या लिली गाथा इतिहासाची भर दिल्या मोठी मोठी सनाईचा उघडा. माझ्या गाजा सह्याद्रीच्या कणकोनी नाद घुमे तीन रोखी. जय भवानी जय शिवाजी जय भवानी. जहा वो इंद्र दूर से बता उसने जहा वो इंद्र केसरिया रंगा, हा जहा वो इंद्र चारों ओर जुड़ा उसने जहा वो इंद्र पर्वत सगळा. जीवन लड़कर इस उजना को उतरा रण पर जब खूब लड़ाओ, जन जन खून बहा दो, धर परमचन प्राण गवा दो. हे तेज तिलक तलवार शिवाजी हो शंभू अवतार शिवाजी होई धरा. धन्य जन लाज शिवाजी नाकी केसरिया की लाज शिवाजी, हे तेज तिलक तलवार शिवाजी हो शंभू अवतार शिवाजी होई धरा. धन्य जन लाज शिवाजी नाकी केसरिया की लाज शिवाजी. लगते गए लाशों के ढेर, बस बहा लहू कभी रुका नहीं. लड़ता रहा वो शेर मराठा वो छत्रपती कभी झुका नहीं. जय भवानी जय शिवाजी.
लहान पोरांनी एवढा मस्त भारी किल्ला बनवला होता, तो तो घरात बनवला होता. है ना ना काय बोलायचं?
मस्त.
मस्त ना? कारण की बघा बाहेर जागा उरलीच नाही अक्षरशः.
हे प्रेम आहे.
काय?
हे किल्ल्यांवरचं प्रेम आहे.
कारण की अक्षरशः बाहेर जागाच उरली नाही अक्षरशः. त्यांनी या लोकांनी मस्त त्यांच्या घरामध्ये किल्ला बनवला आहे. तो तुम्ही कसा आवडला तो नक्की सांगा. आणि मस्त त्यांनी गाणं पण गायलं आणि माहिती पण दिली आहे.
Very good. महाराजांच्या कोणी कोणी बांधलं या लवकर.
माझे नाव पूर्वा मनोज केसकर आहे. मी इयत्ता चौथीत आहे. माझ्या शाळेचे नाव सेंट जोसेफ हायस्कूल आहे. प्रतापगड हा आमच्या किल्ल्याचे नाव प्रतापगड आहे. प्रतापगड हा सातारा जिल्ह्यात आहे. तो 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 महाबळेश्वरपासून 21 किलोमीटर अंतरावर आहे. हा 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 प्रतापगड घोरप्या डोंगरावर आहे. प्रतापगड हा किल्ला शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या सांगण्यानुसार मोरोपंतांनी बांधला आहे.
धन्यवाद.
शाबास, टाळ्या वाजवा.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नायलंकार पंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती Shivaji Maharaj की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर. लहान पोरांनी एवढे भारी भारी किल्ले बनवले होते ना, तर ते तुम्ही नक्की बघितले असणार. तर आता चाललो आहे, मित्राचा मोबाईल घ्यायला चाललो आहे. त्याने कधीपासून कंटिन्यू तो फोन करतोय. आता काय सांगू, खूप गोष्टी करायच्या. आता दुसरीकडे पण जायचं आहे, तर जायलाच कुठे भेटत नाही. आता जाऊ त्याच्यासोबत पहिले मोबाईल आणायला आणि नंतर दुसरी कामं पण करायची अजून. हे गाईज, तर तुम्ही लहान लहान पोरांचे किल्ले तर बघितलेच, एवढे सुंदर होते. ऑलमोस्ट यावर्षी सगळ्यांनी प्रतापगडच असा किल्ला बनवला होता आणि सगळ्यांनी लहान पोरांनी खूप मोठा प्रयत्न केला होता आणि चांगले किल्ले बनवले होते. तर असे तुम्ही बनवत राहा आणि ही संस्कृती तुम्ही जपलीच पाहिजे किल्ल्यांची. तर आता जागा नाही प्रत्येकाच्या इकडे, नाहीतर मी पण दरवर्षी आम्ही काही ना काहीतरी इथं करायचोच, किल्ला बनवायचा दरवर्षी. बट आता जागाच नाही राहिली तर बनवायला. बट I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि शुभ दीपावली.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली, सारे सितारे उसके लिए हैप्पी दिवाली.